सध्या सर्वत्र पावसाच्या पाण्याने थैमान घातलं आहे. जागोजागी पाणी साचून वाहतूक विस्कळीत होत चालली आहे. याच परिस्थितीत जोगेश्वरी येथील ग्रामपंचायत समोरून जाणाऱ्या रस्त्यावर देखील प्रचंड प्रमाणात पाणी साचलेले दिसते. या साचलेल्या पाण्यामुळे तिथे ग्रामस्थांना देखील त्रास होतोय. पाण्यामुळे येणे जाण्यासाठी अडथळा निर्माण होऊन तिथे ग्रामस्थांच्या मुलांचे शाळेचे नुकसान देखील होत आहे. जोगेश्वरी ग्रामपंचायत परिसरात आजूबाजूला दोन शाळा असून विद्यार्थ्यांना पाऊस आल्यानंतर गुडघ्यापर्यंत असलेल्या पाण्यातून ये जा करावी लागत आहे. तरी देखील जोगेश्वरी ग्रामपंचायत या समस्येकडे दुर्लक्ष करताना दिसते. परिणामी शाळकरी मुलांचे देखील नुकसान होत आहे. जोगेश्वरी ग्रामपंचायतने लवकरात लवकर या घटनेकडे लक्ष घालावे, जेणेकरून शाळकरी मुलांची होणारी नुकसान टळली जाईल. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी संजय निकम.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.